नमस्कार, welcome back to my channel. मी आहे अनिता आणि आज आपण पाहणार आहोत बिस्किटांपासून गणपती बाप्पा कसा बनवायचा ते. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मंद आचेवर आपण साखरेचा पाक बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन चमचे साखर आणि एक चमचा पाणी. मंद आचेवर साखरेचा पाक तयार करून घ्यावा. नंतर मी मारीगोल्डची सहा बिस्किटे घेतली आहेत आणि तीन तीनचे दोन सेट तयार केले आहेत. साखरेच्या पाकाने ही बिस्किटे एकमेकांना चिटकवली आहेत. यानंतर मोनॅकोची पाच बिस्किटे साखरेच्या पाकाने चिटकवली आहेत. पाक थंड झाला की बिस्किटे एकमेकांना चिटकत नाहीत. अशावेळी पाक मंद आचेवर गरम करावा आणि वापरावा. यानंतर काळ्या मिरीला साखरेचा पाक लावून बाप्पाचे डोळे बनवावेत. मारीच्या बिस्किटाला गणपती बाप्पाच्या सोंड्याचा आकार द्यावा. पाकाच्या सहाय्याने बाप्पाची सोंड बसवून घ्यावी. एक छोटंसं नमकीन काजू बिस्किट घेतलंय आणि ते आता बाप्पाच्या मुकुटावर लावलं आहे. अशा पद्धतीने बाप्पा तर तयार झाले. आता आपण नैवेद्याची तयारी करूयात. बाप्पाला आवडणारा मोदक आणि इतर खाऊ आपण समोर ठेवून घेऊयात. All set. Video तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.